स्वागत. आताची सर्वात मोठी बातमी, निवडणूक आयोगाची आजच पत्रकार परिषद होणार आहे. आताची मोठी बातमी आपण पाहतोय, निवडणूक आयोगाची आजच पत्रकार परिषद होणार आहे. दुपारी 4 वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे. त्यामुळे मुंबईसह सर्व महापालिका निवडणुकांची घोषणा होणार असल्याचं कळत आहे. आताची महत्वाची बातमी, मोठी बातमी आपण पाहतोय, निवडणूक आयोगाची आजच पत्रकार परिषद होत आहे. त्यामुळे आजच महापालिका निवडणुकांचा बिगुल वाजण्याची शक्यता आहे. दुपारी 4 वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होते आहे, त्यामुळे महापालिका निवडणुकांची घोषणा होणार आहे. आताची सर्वात मोठी अपडेट आपण पाहतोय, निवडणूक आयोगाची आजच पत्रकार परिषद होत आहे. गेल्या 2 दिवसात निवडणुका लागणार अशी शक्यता वर्तवण्यात आली होती, मात्र आता आपण पाहतोय निवडणूक आयोगाची आजच पत्रकार परिषद होते. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, आजच निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होते, काय अधिक माहिती?
राज्याचे राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज सायंकाळी 4 वाजता पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि अतिथी सह्याद्री गृह येथे ही पत्रकार परिषद होती. अर्थात राज्यातल्या महापालिकांच्या निवडणुकीचे बिगुल वाजणार हे जवळपास आता स्पष्ट झालेलं आहे आणि त्यासाठीच ही पत्रकार परिषद आहे. राज्यातल्या महापालिकाचं अंतिम मतदार यादी पुढच्या काही दिवसात प्रसिद्ध होते आणि त्यानंतर निवडणूक कार्यक्रम कसा असेल याचीही कल्पना दिली जाईल असं सांगितलं जातं. अर्थात यातल्या दोन तर्क एक आहेत. एक तर पहिला तर्क आहे की एकतर राज्यातल्या महापालिकांच्या निवडणुकीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर करणं अथवा ज्या मतदार याद्या आहेत त्या मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये अनेक हरकती होत्या, अनेक मतमतांतर होते आणि जवळपास 7 दिवस मतदार यादींच्या लिस्टला मुदतवाढ देण्यात आली होती. त्या संदर्भात सुद्धा काही रिपोर्ट्स जे आहेत ते खालून फीडबॅक आलेले आहेत, त्याची सुद्धा माहिती देण्याची शक्यता एक वर्तवली जात आहे. अशा दोन शक्यतांमुळे निवडणूक लागतायत, निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होतोय की मतदार याद्यांच्या संदर्भात राज्य निवडणुकाच्या आयोगाने स्पष्टता केली जाते याकडेच आता लक्ष आहे.
निश्चितच सागर, आपण असेच सोबत राहा. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सर आहेत. अभय सर, आत्ताची मोठी बातमी आपण पाहतोय, निवडणूक आयोगाची आजच पत्रकार परिषद होते आणि निवडणुका घोषित होण्याची शक्यता आहे. नेमक्या साधारण कधी होऊ शकतात, काय तुम्हाला शक्यता वाटतात?
नाही, मला वाटतं की आज निवडणुका जाहीर होतील. महापालिकांच्या संदर्भातली आजची पत्रकार परिषद आहे. निवडणुकीचा कार्यक्रम आज घोषित होईल. साधारणतः 10 जानेवारीपर्यंत या निवडणुका घेण्याचं नियोजन निवडणूक आयोगाने केलेलं आहे. आज मतदार यादी जी अंतिम मतदार यादी होती ती आज प्रसिद्ध झालेली आहे आणि ते मतदार यादी झाल्यानंतर पुढची प्रक्रिया असते ती निवडणुकीची प्रक्रिया असते आणि ती निवडणुकीची प्रक्रिया सुरू करण्यासाठी आता त्यांना पूर्ण म्हणजे ती प्रक्रिया पूर्ण केली जाईल. आज महापालिकांच्या ज्या निवडणुका होतील त्या सगळ्या होतील की ज्या नागपूर आणि चंद्रपूर जिथे 50% जास्त आरक्षण आहे तिथली निवडणूक घ्यायची की नाही याच्याबद्दल निवडणूक आयोगाचा विचारविनिमय सुरू होता. कारण सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय तुम्ही निवडणूक घ्यायला हरकत नाही, पण तिथले निकाल जे असतील ते सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निर्णयाला अधीन असतील म्हणून. मग अशा परिस्थितीमध्ये तिथली निवडणूक घ्यावी की नाही याबाबत थोडासा संभ्रम होता. मला वाटतं की कुतूहल तेच असेल की त्याही निवडणुका होणार की नागपूर चंद्रपूर वगळून बाकीच्या निवडणुका जाहीर होणार याच्याबद्दलच कुतूहल आहे. पण आज निश्चितपणे मला वाटतंय महापालिका निवडणुकांची घोषणा होईल. दीपाली,
निश्चितच अभय सर, 29 महापालिकेसाठी 12 जानेवारी नंतर मतदान होईल आणि दुसऱ्या दिवशी निकाल जाहीर होऊ शकतो अशी सुद्धा एक शक्यता वर्तवण्यात येते आहे.
कारण सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला 31 जानेवारी पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांची जिथे अडचण नाही आरक्षणाची तिथली प्रक्रिया पूर्ण करायला सांगितली. फक्त जिल्हा परिषदेच्या बाबतीत त्यांनी 12 जिल्हा परिषदेंना जिथे 50% कमी आरक्षण आहे तिथल्या निवडणुकीच्या बाबतीत तुम्ही पुढे जायला हरकत नाही असं सांगितलंय, पण अन्य जिल्हा परिषदांबाबतचा निर्णय दिलेला नाहीये. त्याच्यामुळे जिल्हा परिषद निवडणुका मागे ठेवून आधी महापालिका निवडणुका घ्याव्यात असं राज्य निवडणूक आयोगाने ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टीने आजची पत्रकार परिषद होईल असं दिसतंय. निवडणूक साधारणतः 10 ते 15च्या मध्ये घेऊन निकाल जाहीर होतील आणि त्यानंतर 21 तारखेला 21 जानेवारीला सर्वोच्च न्यायालयामध्ये पुढली सुनावणी आहे, त्यावेळी जिल्हा परिषदेच्या बाबतीत निर्णय होईल असं दिसतंय. त्यामुळे आज महापालिका निवडणुका आणि या निवडणुकीसाठी जो मॅन्डेटरी प्रोग्राम असतो तो साधारणतः 21 दिवसाचा असतो आणि तेवढाच कालावधी पुरेसा, कमीत कमी तेवढा कालावधी लागतो. तर साधारणतः आजची जी घोषणा आपण बघितली तर 10 तारखेपर्यंत 10 ते 15च्या मध्ये निवडणूक मतदान होऊन निकाल जाहीर होण्याची निश्चितपणे शक्यता आहे. दीपाली,
निश्चितच अभय सर, निवडणुकांचं बिगुल वाजेल आज. मात्र ज्या आपण पाहतोय जागा वाटपावर अजूनही चर्चा सुरू आहे. ठाकरे गटाच्या अंतिम टप्प्यात चर्चा आलेल्या आहेत असं म्हटलं जात आहे. ठाकरे गट आणि मनसे यांच्यामध्ये नेमक्या काय सध्या जागा वाटपावर शक्यता आपल्याला वाटतायत?
नाही, प्राथमिक चर्चा तर म्हणजे जिथे दोन ठाकरेंच्या संदर्भात आहे त्यांची चर्चा झालेली आहे. काँग्रेसने अजून तरी आपला स्वबळावर लढण्याचा पवित्रा कायम ठेवलेला आहे. त्यामुळे मला वाटतं की त्या फ्रंटवर जी प्राथमिक चर्चा व्हायची ती झाली आहे. दुसरीकडे महायुती म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजपाच्या संदर्भात परवा अमित शहा यांनी दिल्लीमध्ये रवींद्र चव्हाण यांना बोलवून या संदर्भात चर्चा केली आणि त्यानंतर त्यांनी दिल्लीहून परतल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केली होती आणि MMR मध्ये विशेषतः मुंबई आणि आजूबाजूच्या महापालिका आहेत त्या एकत्रितपणे लढवाव्यात असा तत्वशा त्यांचा निर्णय झाला.
अभय सर, तुम्हाला थोडं थांबवते. आपल्यासोबत भाजप नेते प्रवीण दरेकर आहेत. प्रवीणजी, स्वागत आहे NDTV मराठीवर. आपण पाहतोय निवडणूक आयोगाची आजच पत्रकार परिषद होत आहे आणि निवडणुकांचा बिगुल आजच वाजण्याची शक्यता आहे. काय तुमची तयारी कितपर्यंत आली आहे?
नाही, खरं म्हणजे मी घोषणेचं स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीची तयारी तर 12 महिने 24 तास त्या ठिकाणी असते आणि त्याच्यामुळे तयारी आमची त्या ठिकाणी परिपूर्ण आहे आणि त्याच्यामुळे जी प्रतीक्षा होती आज लागते उद्या लागते, एकदाची या ठिकाणी निवडणूक घोषित होईल आणि मग या मुंबई शहरासाठी त्या ठिकाणी काम करणारी लोक निवडणुकीला सामोरे जातील आणि त्याच्यामुळे आता जंग सुरू होईल, निवडणुकीचा रंगही येईल आणि मुंबईवर भारतीय जनता पार्टीचा भगवा रंग आणि भगव्या रंगाचा झेंडा फडकेल, त्याचीही सुरुवात आता झालेली.
निश्चितच प्रवीणजी, आपण पाहतोय की खरं तर भाजप आणि शिंदे सेनेमध्ये जागा वाटपावर थोड्या थोड्या कुठेतरी कुरबुरी पाहायला मिळत आहे. जागा वाटपावर चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे का?
नाही, 100% आम्ही समन्वयातनं एकोप्यानं निवडणुकीला सामोरं जाऊ. कुठल्याही प्रकारच्या कुरबुरी नाहीत, छोट्या मोठ्या असल्या तर आमच्या महायुतीचं नेतृत्व सक्षम आहे. कारण आम्हाला कोण नगरसेवक होणार आहे यापेक्षा या ठिकाणी मुंबईचं हित कोण साधणार आहे हे आमच्यासाठी महत्वाचं असल्या कारणानं व्यक्ती किंवा कुरघोड्या यापेक्षा मुंबईच्या विकासासाठी आम्हाला लढायचं आहे आणि त्याच्यामुळे या बाकी गोष्टी दुय्यम आहेत. कारण आमचं एकमेव महायुतीचं ही दूरदृष्टी आहे किंवा धोरण आहे की मुंबईचा विकास झाला पाहिजे, जो देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली दिसतोय. आज monorail, metro rail, Atal Setu, coastal त्या ठिकाणी अनेक गोष्टी आज मुंबईला रिफॉर्म्स करताना दिसत आहेत आणि त्याच्यामुळं मुंबईच्या विकासात भर कोण टाकू शकतं तर देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महायुतीचं आमचं जे युती आहे तीच टाकेल आणि त्याच्यामुळं आम्ही सज्ज आहोत. आता आम्ही कामाला लागू.
निश्चितच प्रवीणजी, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण NDTV मराठीला दिली त्याबद्दल. तर आताची ही मोठी बातमी आपण पाहतोय, निवडणूक आयोगाची आजच पत्रकार परिषद होत आहे. पुन्हा एकदा जाऊयात, अभय सर आपल्यासोबत आहेत. अभय सर, खरं तर प्रवीण दरेकर जी म्हणतायत की आमच्यामध्ये एकमत आहे, कुठेही दुमत असं नाहीये आणि कुठेही कुरबुरी अशा या थोड्याफार तर पाहायलाच मिळतात. नेमकं काय वाटतंय, भाजपची रणनीती सध्या काय असेल?
एकदा युती करायची म्हटल्यानंतर जागांच्या म्हणजे कुठल्या विशिष्ट जागा किंवा जागांची संख्या याबाबत काही फार प्रश्न राहत नाहीत. एक निश्चित आहे की साधारणतः आकडा काय असेल याच्याबद्दल प्राथमिक चर्चा झालेली आहे आणि ज्या जागा मागच्या वेळेस शिवसेनेने एकत्रित शिवसेनेने जिंकल्या होत्या त्यातल्या अधिकाधिक जागा शिंदे यांच्या शिवसेनेला सोडल्या जातील असं दिसतंय.
त्यासाठी त्यांनी एक समिती दोन्ही पक्षांकडून 4-4 नेत्यांची नियुक्ती केली जाणार आहे आणि त्यांची चर्चा महापालिका प्रत्येक महापालिकेच्या पातळीवर होईल. आधी मुंबईच्या संदर्भात निर्णय होईल. मुंबईचा निर्णय झाल्यानंतर मग बाकीच्या ज्या MMR मधल्या बाकीच्या महापालिका आहेत, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल, या सगळ्यांच्या बाबतीत तो निर्णय.
निश्चितच अभय सर, तुम्हाला थोडंसं थांबवते. आपल्यासोबत ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे ताई आहेत. सुषमाताई, स्वागत आहे NDTV मराठीवर. आपण पाहतोय आजच निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे, आपली प्रतिक्रिया.
निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद होते, ही खरं तर बहुप्रतीक्षित पत्रकार परिषद असेल, कारण तब्बल 7 वर्ष झालं सगळे लोक निवडणुकांची वाट बघत आहेत. मात्र या निमित्ताने आम्हाला एक अत्यंत महत्वाचं अपील करावंसं वाटतं निवडणूक आयोगाकडे. अर्थात निवडणूक आयोगाला त्याची किती किंमत आहे तो पण एक प्रश्नच आहे म्हणा. ज्या पद्धतीने आता नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये अभूतपूर्व गोंधळ झाला, असा गोंधळ किमान महापालिकांच्या निवडणुकांमध्ये होऊ नये, कारण तब्बल 4.5 लाखापेक्षा जास्त हरकती मनसेकडून नोंदवण्यात आलेल्या आहेत, आमच्याही पक्षाकडनं हरकती नोंदवण्यात आलेल्या आहेत. त्या सगळ्या हरकतींचा निवाडा होणं गरजेचं आहे. दुबार मतदार याद्यांचं तुम्ही काय करणार आहात यावर सुद्धा आज आम्हाला क्लॅरिफिकेशन अपेक्षित आहे. आणि मग ऐन वेळेला काही निवडणुका आम्ही अमुक प्रभागाची रद्द करतो, आम्ही नगराध्यक्ष पदच रद्द करतो, हे ज्या पद्धतीनं त्यांनी आता नगर परिषदेत केलं असं पालिकेच्या इलेक्शनच्या बाबत कमी होऊ नये. त्यामुळे जो काही निर्णय घ्यायचा असेल तो निर्णय संपूर्ण विचार करून आणि संपूर्ण नियोजना अंती तो निर्णय व्हावा ही साधी अपेक्षा आहे.
सुषमाताई, आणखी एक महत्त्वाचं म्हणजे काही 2 दिवसांपूर्वीच संजय राऊत म्हणाले की मनसेसोबत जागा वाटपावर अंतिम टप्प्यात ही चर्चा सुरू आहे. सध्या कुठपर्यंत ही चर्चा झाली आहे आणि युतीची घोषणा कधी होणार अशी उत्सुकता एक सगळ्यांना लागलेली आहे.
आता पुणे महापालिकेचं जर म्हणाल तर आता काँग्रेस भवनमध्ये महाविकास आघाडीच्या संदर्भात एक महत्वाची बैठक चालू आहे आणि वेगवेगळ्या महापालिकांमध्ये त्या पद्धतीचे इक्वेशन्स समजून घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भातली एकत्रित जी उद्घोषणा आहे ती निश्चितपणे जर आज तारीख जर जाहीर होत असेल तर मला वाटते फार फार तर परवा दिवशीपर्यंत सगळ्या पक्षाचे नेते एकत्रित येऊन या संबंधाने मोठी घोषणा निश्चितपणे करतील.
निश्चितच सुषमाताई, आणखी एक महत्त्वाचं म्हणजे काही जागांवर ही ठाकरे गट आणि मनसे म्हणजे तुमच्या दोघांमध्ये एक रस्सीखेच पाहायला मिळते. म्हणजे जिथे मुस्लिम बहुल भाग आहे त्या भागांमध्ये कुठेतरी एक रस्सीखेच पाहायला मिळते अशा एक चर्चा होत्या.
ही रस्सीखेच जरी असली ती प्रत्येक पक्षांमध्ये असते आणि असली पाहिजे. कुठल्याही पक्षाला वाटेल की माझ्या पक्षाच्या वाट्याला जास्तीत जास्त जागा आल्या पाहिजेत आणि अशी अपेक्षा काँग्रेसला, मनसेला किंवा राष्ट्रवादीला वाटली तर त्यात गैर असण्याचं काही कारण नाहीये. ती प्रत्येक पक्षाची अपेक्षा असू शकते. मात्र या रस्सीखेचमध्ये कुठल्याही प्रकारे महाविकास आघाडी म्हणून नुकसान होणार नाही याची काळजी मात्र सर्वजण घेतील.
निश्चितच सुषमाताई, मतदार याद्यांमध्ये सुद्धा प्रचंड गोंधळ आहे, घोळ आहे. या संदर्भात तुम्ही काही निवडणूक आयोगाशी काही कन्फर्मेशन घेतलंय किंवा काही चर्चा केली आहे?
मी आपल्याला अगदी पहिल्यांदा जे म्हटलं ना की मनसेकडून 4.5 लाखांपेक्षा जास्त हरकती नोंदवण्यात आलेल्या आहेत. आमच्या पक्षांकडूनही अगदी लाखोच्या संख्येमध्ये हरकती नोंदवल्या गेलेल्या आहेत आणि त्याचा निवाडा निवडणूक आयोगाने अजिबात त्यावर कुठलाही निर्वाळा दिलेला नाही. एक दुसरं असं की ज्या दुबार मतदार नोंदणी आहेत किंवा काही लोकांची नावं तर मृत व्यक्तींची नावं जी कमी करणं आहे किंवा नव्याने आलेल्या व्यक्तींच्या नावाच्या नोंदी आहेत, या संदर्भात एक मोठा संभ्रम आहे ज्याच्यावर आम्ही अनेक आमचे आक्षेप नोंदवलेले आहेत. यावर निवडणूक आयोगाकडून कुठल्याही प्रकारचं क्लॅरिफिकेशन अजून आम्हाला मिळालेलं नाही आणि त्यामुळे आमची अपेक्षा आहे की जसं आपण आता दाखवत आहात की आज निवडणुकांची तारीख जाहीर होते, तर 4 वाजता जेव्हा कधी निवडणूक आयोग ही पत्रकार परिषद घेत आहे तेव्हा त्या पत्रकार परिषदेमध्ये या सगळ्या मुद्द्यांवर बैजवार चर्चा व्हावी, त्यांच्याकडून त्याचे आवश्यक असे सगळ्या प्रकारचे क्लॅरिफिकेशन आले पाहिजेत. किंबहुना आम्ही NDTVच्या प्रतिनिधींकडून सुद्धा ही अपेक्षा करतो की आपण सुद्धा आयोगाला या संदर्भात प्रश्न विचारून ती माहिती महाराष्ट्राला अवगत करून द्यावी.
निश्चितच सुषमाताई, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपल्यासोबत काँग्रेस नेते अतुल लोंढे आपल्यासोबत आहेत. आपलं स्वागत आहे अतुलजी. NDTV मराठीवर आपण पाहतोय आजच निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. पत्रकार परिषद निवडणूक आयोगाची होते, आपली प्रतिक्रिया.
आज दोन गोष्टी होतात ना. आज शेवटली मतदार यादी पण जाहीर होणार आहे फायनल, आणि निवडणुका पण जाहीर होणार आहे. तर आमची अपेक्षा आहे की त्या फायनल मतदार यादीमध्ये ज्या काही तक्रारी आम्ही नोंदवलेल्या आहेत, जसं मुंबई महानगरपालिकेमध्ये 11 लाख मतदार बोगस आहेत, आमच्या नागपूर महानगरपालिकेमध्ये अनेक बोगस मतदार होते ज्यांच्या संदर्भात आम्ही कंप्लेंट ज्या आहे त्या निवडणूक आयोगाला दिलेल्या आहे आणि पुराव्यानिशी दिलेल्या आहे. आमची अपेक्षा आहे की ते सगळं क्लिअर करून निष्पक्ष आणि पारदर्शी निवडणूक ज्या आहे त्या होतील. पण त्या होतीलच का, तर त्याच्यावर आम्हाला शंका आहे. कारण की आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आमचं डेलिगेशन गेलं होतं, त्याच्यामध्ये काँग्रेसतर्फे मी होतो, शिवसेनेतर्फे अरविंद सावंत आणि अनिल देसाईजी होते, सगळ्याच पक्षाचे लोक तिथे उपस्थित होते. आणि त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की हा आमचा याचा काही संबंध नाहीये, तुम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे जा. मग आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे गेलो. राज्य निवडणूक आयोगाने सांगितलं मतदार यादी बनवणं हे केंद्रीय निवडणूक आयोगाचं काम आहे. म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोग आपली जबाबदारी घ्यायला तयार नाही, राज्य निवडणूक आयोग म्हणता आमची ही जबाबदारी नाही. म्हणजे मग काय करणार, ह्या बोगस लोकांचं मतदान करून घेणार का? असं मतदान आम्ही होताना बहादुरा नगरपंचायत नागपूरची तिथे पाहिलं आम्ही, 16,000 पैकी 4,500 मतदान बोगस आहे. पकडणं सोपं असतं नगरपंचायतमध्ये, एका वार्डामध्ये 250-300 वोट असतात. बोगस वोटर घराघरात गेल्यावर सापडतात की हे बोगस वोटर आहे, तरी पण त्यांचं वोटिंग करून घेण्यात आलेलं आहे आणि गुन्हा दाखल झाला नाही.
निश्चितच,
म्हणजे हे जे आहे हे बोगस जर निवडणुका घेणार असतील तर बीजेपी आपल्या दुसऱ्या पतनासाठी त्यांनी तयार राहावं. स्वातंत्र्यामध्ये यांना तोंड दाखवायला जागा राहिली नव्हती देश स्वतंत्र झाल्यानंतर, कारण हे इंग्रजांसोबत होते. आणि आज देशाच्या घटनेची आणि देशाच्या लोकशाहीची जर हे पायमल्ली करणार असतील तर असं पतन करेल जनता यांची, तोंड दाखवायला जागा राहणार नाही.
नक्कीच अतुलजी, नक्कीच नक्कीच अतुलजी. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक अभय देशपांडे आहेत. अभय सर, आपण प्रश्न विचारा.
अतुलजी, मुंबईमध्ये काँग्रेस स्वबळावर लढणार हे जाहीर केलेलं आहे, तर तो निर्णय कायम आहे की त्या निर्णयाबाबत अजूनही फेरविचार होऊ शकतो?